लक्ष द्या, दिलेल्या अंकांपासून तयार होणाऱ्या संख्या त्यावर आधारित प्रश्न आज बघायचे आपण. पहिल्या प्रश्नात काय दिलं बघा, 2, 4, 5 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या 3 अंकी एकूण संख्या किती? कोणते अंक दिलेत? 2, 4, 5 हे 3 अंक दिलेत. प्रत्येक संख्येत हे अंक एकदाच वापरायचे आणि जास्तीत जास्त 3 अंकी किती संख्या तयार होऊ शकतात असं विचारलंय. काय करायचं, अंक किती दिलेत? 3, तर इथं 3 लिहायचं. 3 पेक्षा लहान नैसर्गिक संख्या 2 आणि 2 पेक्षा लहान नैसर्गिक संख्या 1 ह्यांचा गुणाकार करायचा. 6, 6 1 6, त्याला गुणाकार 6. तर 2, 4 आणि 5 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणारे 3 अंकी एकूण पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सोडवायचा. काय दिलं या प्रश्नात बघा, 2, 3, 4, 5 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या 4 अंकी एकूण संख्या किती? अंक किती दिलेत? 2, 3, 4 आणि 5 हे 4 अंक दिलेत. हे 4 अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून 4 अंकी एकूण किती संख्या तयार होतील असं विचारलंय. अंक दिलेत 4, 4 लिहायचं अगोदर. 4 पेक्षा लहान नैसर्गिक संख्या 3, 3 पेक्षा लहान नैसर्गिक संख्या 2, 2 पेक्षा लहान नैसर्गिक संख्या 1 यांचा गुणाकार 4 त्रिक 12, 12 दोन्ही 24 आणि 24 त्याला गुणाकार 24. तर हे 4 अंक वापरून, 4 अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून जास्तीत जास्त किती 4 अंकी संख्या तयार होऊ शकतात? 24 तयार होऊ शकतात. समजलं? पुढच्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, 3, 5, 6 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या 3 अंकी सर्व संख्यांची बेरीज किती? आता एक लक्षात घ्या, 3, 5 आणि 6 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून 3 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होऊ शकतात? तर कसं काढणार आपण? अंक किती दिलेत एकूण? 3, त्याच्या अलीकडची नैसर्गिक संख्या 2 गुणिले 1, 3 2 6 1 6, बरोबर. या 3 अंकांपासून जास्तीत जास्त 3 अंकी किती संख्या तयार होऊ शकतात? तर 6 संख्या तयार होऊ शकतात. परंतु आपल्याला संख्या नाही विचारलं, त्या सर्व संख्यांची बेरीज विचारली. आता संख्या एकूण किती तयार झाल्या? 6. अंक किती आहेत? 3. 6ला 3 न भागायचं, त्याला उत्तर 2. तर ह्यातला प्रत्येक अंक प्रत्येक स्थानी किती वेळा येणार? 2 वेळा येणार. आता मला सांगा, हे 3 अंक वापरून, हे 3 अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून जास्तीत जास्त 3 अंकी संख्या किती तयार होऊ शकतात? 6 होऊ शकतात. 6ला 3 न भागलं, अंक 3 आहेत म्हणून 6ला 3 न भागलं तर उत्तर किती आलं? 2. त्यातला प्रत्येक अंक प्रत्येक स्थानी किती वेळा येणार? 2 वेळा. प्रत्येक स्थानी म्हणजे एकक, दशक, शतक, बरोबर. एकक स्थानी 3 किती वेळा येणार? 2 वेळा. 5 किती वेळा येणार? 2 वेळा. 6 पण किती वेळा येणार? 2 वेळा.
दशकस्थानी पण हेच अंक, प्रत्येक अंक ह्यातले 2 2 वेळा येणार, शतकस्थानी पण ह्यातले प्रत्येक अंक 2 2 वेळा येणार, बरोबर. 3 आणि 3 6, 6 5 आणि 5 10, 10 आणि 6 16, 6 आणि 6 12, 16 आणि 12 किती झालं 28, 28ला 8 हातचे 2. इथल्या पण सर्व अंकांची बेरीज किती येणार 28, 28 आणि 2 किती झालं 30, हातच्याले 3. इथल्या पण सर्व अंकांची बेरीज किती येणार 28, 28 आणि 3 किती, तर ह्या ज्या 6 संख्या तयार होणार आहेत ना या अंक वापरून सर्व संख्यांची 308. पर्याय क्रमांक पद्धतीने तुम्ही हा प्रश्न बघा. या प्रश्नात काय दिलंय, 3 5 7 हे अंक प्रत्येक संख्येत प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व 3 अंकी संख्यांची बेरीज किती असं विचारलं. अंक कुठले दिले 3 5 आणि 7. एकूण अंक किती आहेत 3. कसं काढतो आपण, 3च्या अलीकडची नैसर्गिक संख्या 2, 2च्या अलीकडची गुणाकार 3 2 6 1 6. म्हणजे 3 5 आणि 7 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून जास्तीत जास्त 3 अंकी किती संख्या तयार होऊ शकतात, तर 6 संख्या तयार होऊ शकतात. 6 संख्या तयार होतात, अंक 3 आहेत, त्याला 3 न भागलं तर उत्तर किती आलं 2. म्हणजे ह्यातला प्रत्येक अंक प्रत्येक स्थानी किती वेळा येणार 2 वेळा येणार. एकक स्थानी, एकक स्थानी, दशक स्थानी, शतक स्थानी. एकक स्थानी 3 किती वेळा 2 वेळा, 5 किती वेळा 2 वेळा आणि 7 पण किती वेळा 2दा. इथं पण तसंच येणार, शतक स्थानी पण तसंच, बरोबर. 7 दुने 14, 5 दुने 10, 14 आणि 10 24, 3 दुने 6, 24 आणि 6 किती झालं 30, 7 चले 3. इथं पण हेच अंक 2 2 वेळा येणार म्हणल्यानंतर इथली पण बेरीज किती येणार 30, 30 आणि 3 किती झालं 33, 3 7 चले 3. इथं पण तेच अंक आहेत, त्यांची बेरीज किती येणार 30 झालं. तर 3 5 आणि 7 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व 3 अंकी संख्या 3330. पर्याय क्रमांक पुढे जाऊयात. ह्या प्रश्नात काय दिलंय बघा, 0 2 3 4 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या 2000 पेक्षा मोठ्या एकूण किती 4 अंकी संख्या तयार होतील. आता लक्षात घ्या, 0 2 3 आणि 4 हे 4 अंक दिलेत तुम्हाला. 4 अंक जर दिले असतील तर ते 4 अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून जास्तीत जास्त किती 4 अंकी संख्या तयार होऊ शकतात. कसं काढतो आपण, एकूण अंक आहेत 4, त्याच्या अलीकडची नैसर्गिक संख्या 3, त्याच्या अलीकडची नैसर्गिक संख्या 2, त्याच्या अलीकडची 1, 4 त्रिक 12, 12 2 24, एकूण किती संख्या तयार व्हायला पाहिजेत? 24 संख्या तयार व्हायला पाहिजेत, बरोबर. 24ला किती अंक आहेत ह्यात? 1 2 3 4, 4 अंक आहेत. तर 24ला 4 न भागलं तर उत्तर किती आलं? 4 1 4, 4 6 24, उत्तर किती आलं? 6. म्हणजे ह्यातला प्रत्येक अंक प्रत्येक स्थानी किती वेळा येणार? 6 वेळा येणार, बरोबर. एकक, दशक, शतक, हजार. ह्यातला प्रत्येक अंक प्रत्येक स्थानी 6 वेळा येणार. लक्षात घ्या, 0 हा जो अंक आहे हजार स्थानी किती वेळा येणार? 6 वेळा येणार, बरोबर. आणि 0 हा अंक ज्यावेळेस हजार स्थानी 6 वेळा येणार त्यावेळेस इथं कोणतेही जरी अंक असले ही संख्या किती अंकी तयार होणार? 3 अंकी तयार होणार, बरोबर. म्हणून 0 ज्यावेळेस हजार स्थानी 6 वेळा येणार आहे त्या 6 संख्या किती अंकी असणार आहेत? 3 अंकी असणार आहेत. आपल्याला विचारलंय किती? 4 अंकी संख्या तयार होतील असं. मग 0 जर हजार स्थानी आला तर किती अंकी संख्या तयार होते? 3 अंकी संख्या तयार होते. आणि अशी परिस्थिती किती वेळा येणार आहे? 0 हजार स्थानी येण्याची स्थिती किती वेळा येणार आहे? 6 वेळा येणार आहे. 24 एकूण संख्या तयार होते, तर 24 मधून 6 वजा केलं तर राहिलं किती? 18. म्हणजे 18 संख्या आहेत ज्या किती आहेत? 4 अंकी आहेत. 18 संख्या आहेत ते किती आहेत? 24 पैकी 18 संख्या काय आहेत? 4 अंकी आहेत. त्यांनी काय विचारलंय? 2000 पेक्षा मोठ्या संख्या एकूण किती? तर 2000 पेक्षा मोठ्या, तर मला सांगा हजार स्थानी 2 जरी आलं आणि पुढं त्यातले राहिलेले अंक 0 3 4 जरी असले, बरोबर, लक्षात येतंय का? हजार स्थानी जर 2 आलं आणि पुढं त्यातले राहिलेले अंक 0 3 आणि 4 जर ठेवले तर लहानात लहान हजार स्थानी 2 असताना लहानात लहान संख्या कुठली तयार होते? 2034. आणि 2034 हे 2000 पेक्षा काय मोठे. त्यामुळं ह्या ज्या 18 संख्या राहिल्यात ह्या 18च्या 18 संख्या 2000 पेक्षा काय येणार आहेत? मोठ्याच येणार आहेत. कळतंय? हजार स्थानी 2 ठेवलं, 0 तर ठेवू शकत नाही, 0 सोडून राहिलेल्या संख्या किती? 0 हजार स्थानी येणार अशा संख्या 6 सोडून दिल्या तर राहिल्या किती? 18 संख्या. राहिलेल्या 18 संख्यांमध्ये हजार स्थानी ह्यातली लहानात लहान संख्या जर ठेवली, 2 जर ठेवलं तर लहानात लहान संख्या किती तयार होते? 2034. 2034 ही सुद्धा 2000 पेक्षा काय मोठे. त्यामुळे ह्या सर्वच्या सर्व 18च्या 18 संख्या 2000 पेक्षा काय असणार आहेत? मोठ्या असणार. 18 संख्या ज्या 2000 पेक्षा मोठे. पर्याय क्रमांक या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, 1 2 3 4 5 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून 3 अंकी एकूण किती संख्या तयार होतील? अंक दिलेत 1 2 4 आणि 5. हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरायचेत आणि किती अंकी संख्या तयार करायचे? 3 अंकी. अंक दिलेत 5, संख्या किती तयार करायचे? 3 अंकी. मला सांगा यातले कुठले पण 3 अंक तुम्ही वापरू शकता. शतकस्थानी समजा 5 घेतलं, शतकस्थानी 5 घेऊन किती संख्या तयार होऊ शकते जास्तीत जास्त हे आपण चेक करूया, बरोबर. शतकस्थानी 5 घेतलं तर दशक आणि एकक स्थानी काय ठेवू शकतो मी? 1 आणि 2 ठेवू शकतो. शतकस्थानी 5 घेऊन दशक आणि एकक स्थानी मी 1 आणि 3 ठेवू शकतो. शतकस्थानी 5 घेऊन हां दशकस्थानी 1 आणि एकक स्थानी 4 ठेवू शकतो, बरोबर. शतकस्थानी 5 घेऊन दशकस्थानी 2 स्थानी ठेवू शकतो. शतकस्थानी 5 घेऊन दशकस्थानी 2 4 ठेवू शकतो, बरोबर. शतकस्थानी 5 घेऊन दशकस्थानी 3 आणि एककस्थानी 4 ठेवू शकतो, बरोबर. शतकस्थानी 5 तसंच ठेवा, 1 आणि 2 12 आहे ना, त्याचं उलटं करा, किती होईल? एक संख्या तयार होते. शतकस्थानी 5 ठेवा तसंच, 1 आणि 3चं उलटं करा, 3 आणि 1 एक संख्या तयार होते. शतकस्थानी 5 तसंच ठेवा, 1 आणि 4चं उलटं करा, किती आलं? 4 आणि 1 संख्या तयार होते. 523 मधलं 5 तसंच ठेवा, 23चं उलटं करा, किती आलं? 32. 524 मधलं 5 तसंच ठेवा, 24चं उलटं करा, किती आलं? 42. 534 मधलं 5 तसंच ठेवा, 34 उलटं करा, किती? 5 शतकस्थानी असताना जास्तीत जास्त किती संख्या तयार होऊ शकतात? तर ह्या 3 आणि 3 6, ह्या 3 9 आणि 12. 5ला शतकस्थानी ठेवलं तर किती संख्या तयार होतात? जास्तीत जास्त किती संख्या तयार होतात? 12. 4ला शतकस्थानी ठेवलं तरी सुद्धा किती संख्या तयार होणार? 3 अंकी 12. 3ला जर शतकस्थानी ठेवलं तर 3 अंकी किती संख्या तयार होतील? 12. 2 पासून पण 12 संख्या, 1 पासून पण 12. 12ची 5 वेळा बेरीज म्हणजे 12 पंचे किती? 8. तर 1 2 3 4 5 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून 3 अंकी एकूण किती संख्या तयार होऊ शकतात? 60 संख्या तयार होऊ शकतात. पर्याय क्रमांक सेम ह्याच पद्धतीनं हा प्रश्न सोडवायचा. लक्ष द्या, ह्या प्रश्नात काय दिलं बघा, 1 2 3 4 5 या अंकांपैकी कोणतेही 4 अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या 4 अंकी एकूण संख्या किती असं विचार. अंक देताना किती दिलेत? 2 3 4 आणि 5 हे 5 अंक दिलेत. यापैकी कोणतेही 4 अंक वापरायचे आणि 4 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील असं विचार, बरोबर. मग 4 अंक वापरणार त्यावेळेस 4 अंकी संख्या तयार होणार त्यावेळेस एकक, दशक, शतक 4 स्थानं असणार, बरोबर. त्यातली 5 ही संख्या हजार स्थानी घेऊयात. 5 ही संख्या हजार स्थानी ठेवून जास्तीत जास्त किती 4 अंकी संख्या तयार होऊ शकतात ती बघूयात, बरोबर. मगाशी सारखं हां, 5ला जर हजार स्थानी ठेवलं तिथं कोण ठेवू शकतो मी? 1 2, बरोबर. 5ला जर हजार स्थानी ठेवलं तर अजून कोण ठेवू शकतो मी? 1 2 बरोबर. 5ला हजार स्थानी ठेवून अजून 2 1, बरोबर बरोबर. आता लक्षात घ्या, 5 वरती इथं 1 2 आणि 3 म्हणजेच 123 आहे. या 3 अंकांपासून जास्तीत जास्त किती संख्या तयार होऊ शकतात? 6, बरोबर. 5च्या पुढं 1 2 3 6 वेळा वेगवेगळ्या प्रकारे येऊ शकतं, बरोबर ना. 1 2 आणि 3ची पोझिशन किती वेळा चेंज होऊ शकते? 6 वेळा चेंज होऊ शकते. 5 हजार स्थानीच राहणार, मात्र 1 2 3ची पोझिशन चेंज होऊन जास्तीत जास्त किती संख्या तयार होऊ शकतात? 6 संख्या. 3 अंक जर दिले असतील आणि प्रत्येक संख्येत एकदाच वापरायचं म्हटलं तर जास्तीत जास्त किती संख्या तयार होऊ शकतात? 6 संख्या तयार होऊ शकतात. मग 5 हजार स्थानी तसंच राहू द्या, 1 2 आणि 3 हे अंक एकदाच वापरून जास्तीत जास्त 3 अंकी संख्या किती तयार होऊ शकतात? 6. 5ला हजार स्थानी ठेवून पुढे हे 1 2 3 पासून किती संख्या तयार होतात? 6. म्हणजे ह्याच्यापासून 6 6 संख्या तयार होतील. 5ला हजार स्थानी तसंच ठेवा, पण 1 2 4ची पोझिशन बदलून बदलून, हां 1 2 आणि 4 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून जास्तीत जास्त किती 3 अंकी संख्या तयार होऊ शकतात? 6. जेवढ्या 3 अंकी संख्या तयार होणार तेवढ्या वेळा 5 कुठं असणार आहे? हजार स्थानीच असणार आहे. त्यामुळं ह्याच्यापासून 6, ह्याच्यापासून 6, देते का मी काय? 5ला इथं पण हजार स्थानी तसंच ठेवणार, 2 आणि 3 आणि 4 3 अंकांपासून 6 संख्या तयार होणार. 5ला हजार स्थानी तसंच ठेवा, 1 3 4 पासून किती संख्या तयार होणार? 6. कळतंय? 6 1 6, 6 2 12, 6 3 18 आणि 6 चौक किती संख्या तयार झाल्या? 24. कुठं? 5ला हजार स्थानी ठेवून 24 संख्या तयार झाल्या. 5ला हजार स्थानी ठेवल्यानंतर 24 तयार होतात. 4ला हजार स्थानी ठेवून पण 24, हजार स्थानी ठेवून 2ला हजार स्थानी ठेवून पण ला हजार स्थानी ठेवून 24 संख्या तयार होतात. तर 24ची 5 वेळा बेरीज म्हणजे 24 5 20 संख्या तयार होतील. पर्याय क्रमांक 2. दिलेले अंक 5 आहेत, 1 2 3 4 5. या अंकांपैकी कोणतेही 4 अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या 4 अंकी संख्या एकूण तयार होतील. ही जे आहे ना 5 हजार स्थानी ठेवलं, बघा संख्या घेतल्या आपण 1 2 आणि 3, बरोबर. तर मी तुम्हाला काय म्हणलं, 5ला हजार स्थानी तसंच ठेवा, त्यांच्यापासून वेगवेगळ्या किती संख्या तयार होऊ शकतात? 6 संख्या तयार होऊ शकतात. बघा कशा, ह्याच्यापासून 6 संख्या तयार करून बघायच्या का? 5ला इथंच ठेवा, 32, 5ला इथंच ठेवा, 213, 5ला इथंच ठेवा, 201, 5ला इथंच ठेवूयात, 12, 5ला इथंच ठेवा, 21. 5000 स्थानी तसंच राहील. पुढचे 3 अंक बदलून बदलून किती संख्या, पुढच्या 3 अंकांची पोझिशन बदलून बदलून किती संख्या तयार होतात? 6. म्हणून ह्या 1 2 3 एकदा जर पुढे 3 अंक घेतले ना, ह्याच्यापासून 6 संख्या, 1 2 4 घेतलं तर ह्याच्यापासून 6 संख्या, 5च्या पुढे 2 3 4 घेतलं तर ह्याच्यापासून वेगवेगळ्या 6 संख्या तयार होऊ शकतात. हे 5च्या पुढे जे हे 3 अंक आहेत 1 3 4 ह्यांच्यापासून म्हणजे असं टोटल 5000 स्थानी ठेवून 24 संख्या तयार होणार. सेम त्याच पद्धतीनं 4ला 1000 स्थानी ठेवून 24 संख्या, 3ला 1000 स्थानी ठेवून 24 संख्या, 2ला 1000 स्थानी ठेवून 24 संख्या, 1ला 1000 स्थानी ठेवून 24 संख्या, 5 20 संख्या. त्याच्या पुढं या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, 1 2 3 4 या अंकांपैकी प्रत्येक अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व 4 अंकी संख्यांच्या बेरजेस 6ने भागल्यास उत्तर काय येईल? किती अंक दिलेत? 1 2 3 आणि 4. हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व 4 अंकी संख्या, जास्तीत जास्त किती 4 अंकी संख्या तयार होऊ शकतात? एकूण अंक किती दिलेत? 4. गुणिले त्याच्या अलीकडची नैसर्गिक संख्या 3, त्याच्या अलीकडची नैसर्गिक संख्या 2 आणि त्याच्या अलीकडची संख्या 1. 4 त्रिक 12, 12 2 24, 24 1. हे 4 अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून जास्तीत जास्त 4 अंकी किती संख्या तयार होऊ शकतात? 24 संख्या तयार होऊ शकतात, बरोबर. 24ला एकूण अंक किती आहेत? 4. भागायचं 4 1 4, 4 सक्क 24, किती आला भागाकार? 6. म्हणजे ह्यातला ह्याच्या 24 संख्या आहेत, त्याच्यामध्ये ह्यातला प्रत्येक अंक प्रत्येक स्थानी किती वेळा येणार? 6 वेळा, बरोबर. किती स्थान आहेत? एकक, दशक, शतक, हजार. या 4 अंकांपैकी प्रत्येक अंक प्रत्येक स्थानी किती वेळा येणार? 6 वेळा, बरोबर. मला सांगा 4 किती वेळा येणार एकक स्थानी? 4 6 वेळा येणार. मग 4 खाली 4, 4ची 6 वेळा बेरीज घेण्यापेक्षा 4 गुणिले 6 करतो ना मी, बरोबर. त्यानंतर एकक स्थानी 3 हा पण किती वेळा येणार आहे? 6 वेळा येणार आहे. 3ची बेरीज 6 वेळा करण्यापेक्षा 3 गुणिले 6 करतो, त्याच पद्धतीने 2 गुणिले 6 करतो, त्याच पद्धतीने 1 गुणिले 6 करतो, बरोबर. बघा किती झालं? 6 चौक 24, सक्क 18, 6 दुने 12, 6 1 बेरीज करा, 24 आणि 18 42, 42 आणि 12 54, 54 आणि 6 किती झालं? 60. म्हणजे एकक स्थानी 4 6 वेळा आलं, 3 6 वेळा आलं, 2 6 वेळा आलं आणि 1 पण 6 वेळा आलं. बेरीज किती आली? 60, बरोबर.
60ला इथं घ्यायचं 0, हातचाले 6. इथल्या आपण सर्व अंकांची बेरीज किती येणार आहे? 60. 60 आणि 6 किती झालं? 66. 6 हातचाले 6, ते पण बेरीज किती येणार आहे? 60 आणि हातचे 6 किती झालं? 66. 6 परत हातचे 6, ते पण बेरीज किती येणार आहे? 60. 60 आणि 6 किती झालं? 66. त्याला कितीने भागायचं आहे? येणाऱ्या बेरजेला 6ने भागायचं आहे. 6ने भागलं तर 6 1 6, 6 1 6, 6 1 6, 6 1 6, 3 11,110. पर्याय क्रमांक समजलं का? त्याच्या पुढं.